Cyber सुरक्षा सप्ताहानिमित्त खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वतीने विविध शाळा, महाविद्यालये आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सायबर सुरक्षेबाबत जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सोशल मीडियाचा वापर करताना घ्यावयाच्या काळजीबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. ऑनलाईन गेमिंग, बनावट गुंतवणूक योजना, लोभ दाखवून फसवणुकीचे प्रकार तसेच डिजिटल अरेस्ट या नव्या प्रकाराविषयी सविस्तर माहिती देत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन करण्यात आले. पोलिसांनी स्पष्ट सूचना दिल्या, अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, ओ टी पी शेअर करू नका आणि फसवणूक झाल्यास तात्काळ एक नऊ तीन शून्य किंवा एक एक दोन वर संपर्क साधा. यावेळी पनवेल रेल्वे स्टेशन व डीमार्ट परिसरात पथनाट्य सादरीकरण तसेच रोटरी क्लबमार्फत सायकल रॅली काढून सायबर सुरक्षेचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. विद्यार्थी व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग देत आम्ही स्वतः जागृत राहू आणि इतरांनाही जागृत करू अशी ग्वाही दिली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.